गडहिंग्लज येथील आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याला शेतकऱ्यांची आर्थिक वाहिनी म्हणून ओळखलं जातं. या कारखान्याचा गळीत शुभारंभ हा मागील पंधरा दिवसापूर्वी झालेला, तर अग्नि प्रदीपन समारंभ हा सव्वीस नोव्हेंबरला झालेला. त्यानंतर कारखाना हा अद्याप चालू झालेला नाही. त्यामुळे गडहिंग्लजच्या नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्यात एक संभ्रमावस्था आहे. तर्कवितर्क लढवले जात आहेत, कारखाना चालू होणार का नाही या बाबतीत संभ्रम आहे. अशातच आज अमर चव्हाण आणि त्यांच्या शिष्टमंडळाने आप्पासाहेब नलवडे सहकारी कारखान्याला इथे व्हिजिट केलेली आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा तिथे जे पदाधिकारी उपस्थित होते त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. आज अमर चव्हाण आहेत आपल्यासोबत. आप्पासाहेब नलवडे सहकारी का साखर कारखान्याला आपल्या शिष्टमंडळाने व्हिजिट केली, नेमका काय हेतू होता, काय चर्चा झाली आणि कोण कोण उपस्थित होता?
सुरुवातीलाच हे प्रभू म्हणून सुरुवात करायची आज वेळ गडहिंग्लजकरांच्यावर आलेली आहे. त्याचं कारणच इतकं की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात कारखाना चालू करणार म्हणून कारखान्याचे चेअरमन शहापूरकर साहेबांनी जनरल बॉडीमध्ये सांगितलं. त्याच्यानंतर वीस तारीख दिली. तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे सव्वीस तारखेला बॉयलर प्रदीपन केलं आणि चार तारखेला कारखान्याच्या मुळीपूजन केलं. आणि ह्या मुळीपूजनमध्ये आवर्जून या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नेते मुश्रीफ साहेबांनी मुळीपूजन केलं. पण आज चार तारीख आणि आज उगवणारा दिवस जर विचारात घेतला तर अठरा तारीख, आज चौदा दिवस झाले तरीसुद्धा कारखाना चालू झालेला नाही. म्हणून ज्या शेतकऱ्यानं ऊसाचं उत्पादन केलं आणि जी मुळी पालकमंत्री साहेबांच्या हातून गव्हाणीमध्ये टाकली, चेअरमन साहेब आणि जे काही संबंध डायरेक्टर यांच्या हातून जी मुळी कारखान्याच्या गव्हाणीमध्ये टाकली ती मुळी चौदा दिवसामध्ये शंभर टक्के वाळून गेलेली आहे. ही आम्ही गेलेलो होतो तो कारखाना कधी चालू करणार हे विचारण्यासाठी आणि जी मुळी टाकलेली आहे ती मुळी आणण्यासाठी आम्ही त्या कारखान्यावर गेलेलो होतो. ती मुळी आणून आम्ही प्रांतांच्याकडे देणं हे आमचं कर्तव्य असेल. कारण का शेतकरी हा ऊसाचं उत्पादन करतो, बारा महिने रात्रीचा दिवस करून त्या ऊसाचं पीक काढतो आणि काढलेल्या पिकाला त्या ऊसाची साखर तयार व्हावी, त्या ऊसाचा रस तयार व्हावा, तो रस कुणाच्या तरी मुखात दावावा, ती साखर तयार होऊन ती साखर म्हणून बाहेर पडावी. पण जी मुळी टाकली ती मात्र साखर बी होऊ शकत नाही आणि रसही होऊ शकत नाही. ती बॉयलरला पेटवाय जाते की काय ही म्हणण्याची वेळ ह्या बोर्डानं आणि ह्या चेअरमन यांनी केली. कारखान्याच्या स्थापनेपासून आजचा हा पहिला दिवस असेल टाकलेली मुळी गाळप न होता बॉयलर पेटवण्यासाठी वापरणाऱ्याची वेळ, तेही पालकमंत्री साहेबांनी टाकलेली होती. आमची या सगळ्या बाबतीत जर विचार केला ज्या गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेनं डॉक्टर शहापूरकर साहेब आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या एकोणीस लोकांना निवडून दिलं आणि त्याचं नेतृत्व मुश्रीफ साहेबांनी केलेलं होतं. मुश्रीफ साहेबांनी तालुक्याच्या जनतेला शब्द दिलेला होता की जे काय गडहिंग्लज साखर कारखाना चालू करण्यासाठी अर्थसहाय्य लागणार ते मी शंभर टक्के देणार आणि त्या पद्धतीनं साहेबांनी पंचावन्न कोटी रुपये कर्ज दिलं. मी गडहिंग्लजचा एक सभासद म्हणून मी साहेबांचं मनापासून आभार मानतो. पण साहेब, ज्या बोर्डाला आणि चेअरमन साहेब आणि या सगळ्यांना पंचावन्न कोटी रुपये कर्ज दिला ते बोर्ड आज इतर तालुक्याच्या कारखान्यांचा जर तुलनात्मक विचार केला तर आजरा कारखान्यानं ऐंशी हजार टन गाळप केलं आहे. साहेब, सेनापती कारखान्यानं दोन लाख पंचावन्न हजार टन गाळप केलं आहे. हेमरस कारखान्यानं दोन लाख पंधरा हजार टन गाळप केलं आहे. अथर्व म्हणजे दौलत सहकारी साखर कारखान्यानं एक लाख बारा हजार टन गाळप केलं आहे. आणि आमचा कारखाना जानेवारी महिना उजाडला तरी चालू होत नाही. जर काय आज जानेवारी महिन्यात कारखाना चालू करणार आणि पंचावन्न कोटी रुपयाचं वार्षिक होणारं व्याज आणि तुम्ही एक महिना किंवा दीड महिने कारखाना चालू करणार होणारं क्रशिंग, ह्यात एकूण जर तुलनात्मक विचारात घेतला तर ह्या वर्षीचा हप्ता आणि ह्या सगळ्या गोष्टी क्रशिंग हे लेटनं चालू झाल्यामुळं किमान कारखाना पंचवीस ते तीस कोटीच्या आसपास तोट्यात जाण्याची शक्यता म्हणणार नाही तर गेलायच असं समजण्यास कुठल्याही पद्धतीची हरकत नाही. जे काय पंचवीस तीस कोटी रुपये तोटा होणार हा तोटा शंभर टक्के बोर्डाच्या हलगर्जीपणामुळं झाला असं माझं स्पष्ट मत असेल. त्याचं कारणच इतकं, दीड वर्षापूर्वी हे पॅनेल निवडून येऊनसुद्धा गेल्या वर्षीचा सीझन जाणीवपूर्वक बंद ठेवण्याचं काम केलं आणि ह्या वर्षीच्या सीझनला सुद्धा निम्म्यावर सीझन येऊन कारखाना चालू करतात आणि कर्ज घेतलेलं, ह्या कर्जामध्ये ज्यावेळी एकोणीस संचालक निवडून येतात पण सवाल विचारणाऱ्याची वेळ तयार होण्याची वेळ आलेली आहे की आम्हाला अशा पद्धतीची डी डी आरकडे एक तक्रार झाली असं कळतंय की ती त्यातल्या काही संचालकांनी त्या कर्जाला मान्यता दिलेली नाही. त्याचं कारण सांगितलं जातं आहे की पंचावन्न कोटीचा हिशोब बोर्डामध्ये कुठेही प्रस्थापित केला जात नाही. आमची पालकमंत्री साहेबांना एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही के डी सी बँकेचे चेअरमन म्हणून साहेब कर्ज दिला, पण ज्या कारखान्याला कर्ज दिला आणि इथं असणारी सगळी परिस्थिती आणि या सगळ्या गोष्टींचा विचार जर केला साहेब, तुम्ही ज्या हातून मुळी टाकला ती मुळी बॉयलरमध्ये चाललेली आहे. ही चालण्याचं कारण जर काय असेल, पालकमंत्री म्हणून त्या मुळीचं काय झालंय हे साहेब तुम्ही नक्की तुमच्याकडे राज्याचा ढालोरा आणि काम सगळं मोठं आहे, पण त्यातनं सुद्धा टाकलेली मुळी क्रशिंगला न जाता बॉयलरमध्ये चाललेली आहे. ह्या लोकांना निवडून कुणामुळे दिलंय तर तुमच्याच साहेब ते आशीर्वादानं आल्यात, पण आशीर्वादानं आल्यात पण ते काय करायला लागल्यात जे करायला लागल्यात त्याची उदाहरणं जर सांगायचं झालं, निवडणूक झाली आजरा कारखान्याची, पण दोन्ही पॅनलमधनं चर्चा कोणाची तर गडहिंग्लज साखर कारखान्याची चर्चा होती. आम्हाला गडहिंग्लजकरांना आमची आम्हाला लाज वाटायची वेळ आलेली आहे की चवीसाठी आणि उदाहरणासाठी म्हणून आजरेकर जर गडहिंग्लज कारखान्याची वाताहत सांगत असतील आणि त्या कारखान्याचे चेअरमन आणि जे संचालक बोर्ड आहे हे आज ह्या पद्धतीची वागणूक करून जे काय कर्ज देऊन सुद्धा ह्या पद्धतीचा कारखाना तोट्यात घालण्याचं काम करायला लागल्यात.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याला जिल्हा बँकेकडून पंचावन्न कोटी मिळाले, तरी देखील यंदाचा सीझन हा अद्याप चालू झालेला नाही. याच्यामध्ये सपशेल हार आहे का चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि या संचालक बॉडीची?
शंभर टक्के त्याचं कारणच इतकं, त्यांनी गेल्या महिन्याभरापूर्वी जे सांगितलेल्या जर गोष्टी सगळ्या जर तुलनात्मक विचारात केला तर नोव्हेंबर कारखान्याच्या पहिल्या आठवड्यात चालू करतो, डिसेंबरला चालू करतो, दीड महिन्याचा कालखंड जर उलटलेला बघितला, चालू वर्षाचं होणारं गाळप आणि ह्या सगळ्या गोष्टी, ह्याला काय गडहिंग्लज तालुक्यातल्या सभासदांनी ऊस दिला नसता आणि काहीतरी झालं असतं तर ते दुसऱ्या कोणावर तरी घातलं असतं. कारखाना वेळेत चालू करणं आणि क्रशिंग जास्तीत जास्त कशा पद्धतीचं होणं हेच बोर्डाचं काम असतंय. त्याच्यामुळं ही गोष्ट त्यांच्याकडनं नक्कीच झालेली नाही. त्यामुळं माझं स्पष्ट मत असेल, चेअरमन आणि बोर्ड ह्योच ह्याला या शंभर टक्के जे काय पंचावन्न कोटी कर्ज मिळूनसुद्धा कारखान्याचा जे तोटा होणार ह्या तोट्याच जबाबदारी डॉक्टर शहापूरकर आणि त्यांच्या संपूर्ण बोर्डाचीच जबाबदारी राहील असं माझं स्पष्ट मत असेल.
अद्याप कारखाना चालू नाही, गळीत हंगाम शुभारंभ झालेला आहे पालकमंत्र्याच्या हस्ते, तरी देखील ऊस दराबाबत अद्याप चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा बोर्डाकडून तसं स्पष्ट केलेलं नाही आहे. काय वाटते, ऊस दर त्यांनी जाहीर करायला हवा का?
आज आम्ही आमची जात असताना जशा पद्धतीनं ऊस आणायला गेलो त्या पद्धतीनं जर चालू करणार असतील तर आमच्या त्यांना शुभेच्छा हे सांगण्यासाठी सुद्धा आम्ही गेलेलो होतो. आमची अपेक्षाच कारखाना चालू व्हावा हीच आहे. पण ज्या शेतकऱ्यानं बारा महिने शेतात कष्ट करून पीक मिळवलेलं असतंय त्याला काही अपेक्षा असते की माझा उद्या ऊस जाणार आणि त्या ऊसाचा दर किती येणार, त्याच्यावर ते होणाऱ्या दराची टॅली मारतोय आणि पुढच्या संसाराची गणितं घालत असतोय. पण हे गणित त्यांनी चार तारखेला कोडा कुठल्याही पद्धतीचा स्पष्ट न केल्यामुळं आम्ही त्यांच्याकडे विचाराची धारणा केली. त्यावेळी व्हाईस चेअरमन आणि संचालक बोर्डानं सांगितलं की गडहिंग्लज तालुक्यातल्या म्हणण्यापेक्षा नजदीकच्या तालुक्याच्या कारखान्याच्या बरोबरीनं दर देणार हे असं संदिग्धरित्या न सांगता तुम्हाला ऊसाचा दर जाहीर करूनच तोडणी द्यावी लागेल अशा पद्धतीची आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि त्या पद्धतीची मागणीचा पाठपुरावा केला तरच ऊस तोडायला लावणार अशा पद्धतीचं त्यांनी ग्वाही दिली आहे. त्यांनी बोलत बोलत सांगितलं की एकतीसशे रुपयाच्या वर देण्याची आमची नक्की अपेक्षा आहे असं त्यांनी सांगितलं आहे. पण आम्ही त्यांना सांगितलं आहे की सेनापती बत्तीसशे पन्नास रुपये आहे, हेमरस कारखाना बत्तीसशे रुपये आहे, दौलत कारखाना बत्तीसशे आहे. तुलनात्मक दराची अपेक्षा आहे, ह्याही पद्धतीची आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागलपासून पाहिलं तर गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, संकेश्वर, काही कर्नाटकचा भाग, बिद्री असं परिक्षेत्रामध्ये आपल्या गडहिंग्लज भागातून ऊस जातो. यंदाच्या वर्षी देखील जायला चालू आहे. अशा स्पर्धेच्या युगामध्ये आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याची अशी अवस्था आहे. काय वाटते गळीत हंगामाच्या यंदाच्या वर्षीच्या?
आज जर गळीत हंगामाच्या बाबतीतला जर विचारात घेतला की पाचशे गाड्या इतर कारखान्यांच्या तोडणी वाहतुकीची यंत्रणा आहे. आज आमच्या कारखान्यांना म्हटलं जातं आहे की एकशे वीस काय एकशे तीस लोकांना तोडणी वाहतुकीला ॲडव्हान्स दिलं आहे. आज जर बघितला तर तो माणूस दुसऱ्या कारखान्याला जाऊन सातशे ते आठशे टन ऊसाची वाहतूक केलेली आहे आणि त्या कारखान्यातलं कमिशन डिपॉझिट आणि ह्या सगळ्या परिस्थितींचा त्यानं विचार करून त्या सगळ्या गोष्टी सोडून इथं येणं आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुलनात्मक बघितल्या तर तोडणी वाहतूकधारक हा दुसऱ्या कारखान्याला जाऊन अडकलेला असल्यामुळं येणारा सीझन आणि येणारी परिस्थिती जर विचारात घेतली तर ह्या वर्षीसुद्धा गडहिंग्लज साखर कारखान्याचा जे काही गाळपाचा दिसतोय त्याच्यात अंधारच दिसतोय म्हटलं तर वावगं होणार नाही.
आपण आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्यावर मुळे आणण्याच्या हेतूने गेलेला होता. तुम्हाला वीस तारीख त्यांनी सांगितलेली आहे की कारखाना हा चालू करतो. जर समजा कारखाना वीस तारखेला चालू झाला नाही तर तुमची काय दिशा असेल आंदोलनाची?
आज चौदा दिवसानंतर टाकलेली मुळे आणाय जाण्याचं कारणच इतकं होतं की टाकलेला पिकवलेला ऊस ह्यो साखर तरी व्हावी एक अपेक्षा नसेल तर त्याचा रस तरी व्हावा, ते जळण म्हणून जाऊ नये ही शेतकऱ्याची भावना असते आणि ती कारखान्याच्या गेटमध्ये जरी गेली असेल, आमची अपेक्षा इतकीच आहे की एक गाडी काय ह्या कारखान्यावर विसंबून असणाऱ्या ज्यांनी ज्यांनी गडहिंग्लज साखर कारखान्याला ऊसाची नोंद दिलेली आहे त्या सगळ्याच शेतकऱ्यांचा ऊस वाळत आहे. तो ऊस आज आम्ही जर वीस तारखेला त्यांनी जर कारखाना नाही चालू केला तर तो ऊसाची गाडी आम्ही भरून आणणार आणि प्रांतांच्या प्रांत ऑफिसला ती ऊस जमा करणार. आणि ह्या एक गाडीचंच म्हणणार नाही, जेवढ्या जेवढ्या लोकांनी गडहिंग्लज साखर कारखान्याला ऊसाची नोंद केलेली आहे त्या सगळ्या ऊसाच्या नोंदीप्रमाणे नुकसान भरपाई शासनानं मिळावी आणि शासनानं कुणाकडनं वसूल करून घ्यावी हे शासनानं ठरवावं म्हणून आम्ही प्रांत ऑफिसला वीस तारखेला जर नाही आणलं तर ती ऊसा ऊसाची मुळी म्हणणार नाही, ती गाडी वाजत गाजत गडहिंग्लजपर्यंत आणणार आणि प्रांत ऑफिसला जमा करणार. आज जे बोर्डाचं तुलनात्मक विचार केला तर चेअरमन साहेब आणि या सगळ्यांची नुसता तारीख पे तारीख ज्याला म्हटलं जातं आहे त्याच पद्धतीनं डॉक्टर शहापूरकर साहेबांची वाटचाल आहे. ही तारीख पे तारीखचा पूर्ण विराम वीस तारखेला जर कारखाना नाही चालू झाला तर शेतकऱ्याच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी ह्यांना आम्ही गप्प बसणार नाही. हा कारखाना नक्कीच ज्या आप्पासाहेब नलवडेंनी तेरा महिन्यात चालू केला त्यांना दीड वर्षात हा कारखाना रिपेरी करता येत नाही, अशा चेअरमनला त्या कारखान्याचा चेअरमन म्हणून राहण्यास कुठल्याही पद्धतीचा अधिकार राहणार नाही. एवढंच म्हणणार नाही तर गेल्यावेळी ह्या चेअरमननी एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत सांगितलं की तालुक्याची जनता शंड आहे, अशा पद्धतीचा एक वाईट शब्दाचा वापर करून चेअरमन साहेबांनी तालुक्याच्या जनतेला उल्लेख केलं. त्या जनतेतला मी स्वतः एक नागरिक असेन किंवा माझ्याबरोबर आलेले म्हणणार नाही तर चेअरमन स्वतः सोडून उरलेले डायरेक्टरसुद्धा त्या शब्दाला लागू होणार आहेत. मी चेअरमन साहेबांना त्या दिवशी चव्हाण साहेबांनी मध्यस्थी केली म्हणून आम्ही त्यांना म्हटलं का माणूस हुशार आहे, तो कारखाना चालू करल, म्हणून आम्ही शंडाचं उत्तर विचारायला नव्हतं. पण ज्याला पंचावन्न कोटी रुपये मिळूनसुद्धा दीड महिना कारखाना लेटनं चालू करू शकतोय, तालुक्याची जनता शंड आहे काय न चालवणारा चेअरमन शंड आहे, ह्याचंही त्याला उत्तर द्यावं लागेल, अन्यथा तालुक्याच्या जनतेची माफी मागावी लागेल, हेच माझं बोलणं असेल.
तर आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हा गळीत हंगाम शुभारंभ होऊन गेली पंधरा दिवस झालेले आहे, तरी देखील कारखाना चालू होत नाही. याबाबत विचारणा करण्यासाठी आज अमर चव्हाण आणि शिष्टमंडळ या कारखान्यावर गेलेले होते. याशिवाय गळीत हंगाम शुभारंभाच्या वेळी जी मुळी टाकलेली होती ती मुळी आणण्यासाठी सुद्धा हे शिष्टमंडळ गेलेले होते. पण आज कारखान्यावर वीस तारीख ही त्यांना दिलेली आहे. गळीत हंगाम शुभारंभ होऊन पंधरा दिवस झाले आणि वीस तारखेला हा कारखाना चालू करतो असं त्यांनी त्यांना आज आश्वासन दिलेलं आहे. आणि जर वीस तारखेला जर हा कारखाना चालू केला नाही तर गळीत हंगामाच्या वेळी जी मोळी नेण्यात आलेली होती ज्या शेतकऱ्याची, त्या शेतकऱ्याची आणि गडहिंग्लज तालुक्यातील इतर शेतकऱ्यांच्या ऊसाची जे पैसे होतात किंवा जे रक्कम होते ती अदा करण्यासाठी या प्रांत ऑफिसवर मोर्चा काढण्यात येईल, वाजत गाजत ही मुळी प्रांत ऑफिसला आणण्यात येईल असं आज अमर चव्हाण यांनी सांगितले. तेव्हा लवकरात लवकर कारखाना चालू करून शेतकऱ्याचं जे नुकसान होत आहे हे थांबवावं असं आज आव्हान देखील आज Live Today मराठीच्या माध्यमातून अमर चव्हाण यांनी केलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today मराठीसाठी नितीन मोरे.